करा. हाय हाय करा, हाय करा. हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत, आत्ता हाय करते, वाजलेले आहेत दुपारचा 1 वाजलेला आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा गेल्यानंतर ना लगेच संकष्टी चतुर्थी आलेली आहे. इकडे बघू शकता काय चालले. ठेवा शेफ मास्टर, ठेवा तुम्ही इथं. आणि काय करताय? हे असं चालू असते सगळं किचनवर बसून. काय करताय? हे असं काय तर करायला पाहिजे असते. आज चपाती नाही बनवली, आज सकाळची भाकरी बनवली होती, कारण आज संकष्टी आहे. सो संकष्टीला संध्याकाळी चपात्या करणार होते. म्हणून आज काय म्हणतात का रे, सकाळच्या भाकरी केलेल्या आहेत. संध्याकाळी म्हणलं तर चपात्या करायच्या छान मस्त काहीतरी. आता तेलाची किटली सांडणार आहेस बाबा तू, गप रे. लय पोरगं ओरडायला हवं लागलंय मला लय हल्ली. आदर्श ना इतका त्रास द्यायला लागलाय ना हल्ली, भरपूर त्रास द्यायला लागलाय. काय सांगितलं काय त्याच्या मनासारखं नाही झालं की जाऊन डोकं आपटून घेतो. आता हा तवा उचलायची काय गरज आहे काय? बघ कसं चाललंय, एका हाताने उचललाय आणतो तवा. हे ही सवय त्याच्या पप्पाने लावलेली, किचनवर यायचं नाहीतर करामती करत बसायचं. ठेवा इथं तवा. माझ्या ना आवडीचं काम आहे भांडी लावली, मला आवडत नाही मला भांडी. ऐ ग, काय खरं नाही आता, किचनची वाट लागणार आहे सगळी. गॅस कट्टा वगैरे अजून गॅस पुसायचा होता, किचन कट्टा वगैरे सगळं आवरलं होतं, गॅस पुसायचा होता, गॅस पुसायचा होता. ह्यासाठी की आता कंटाळा आला थोडं, म्हणलं राहू दे थोडं रिलॅक्स होऊया एक 10-15 मिनटं आणि मग बाकीचे राहिलेली कामं. एकसारखं काम केलं की दम भरायला होतं, थकायला होतं आणि त्याच्यानंतर पुढची कामं जे असतात ती नको वाटतं. तो म्हणून मला जरा रेस्ट घेऊया आणि मग बाकीची कामं करूया. आदर्श बाबू काय चाललंय तुझं? हे पोरगा ना किचनवर ते ऑब्झर्वेशनला आहे, आम्हाला काय काय करताना बघते, कसं कसं करतात आणि तसं त्याला करायला हवं असतं. चल तिकडं. अगं दूध आहे ते. बता राग येतोय बघा लगेच, डोकं की राग येतोय बघा साधा. काय 1 2 करावं कसं मारतंय बघ बघ बघ. असं चालू असते आमचं दिवसभर खटापटी. हो पण आदर्श बाबूला घेऊन सगळं हँडल करायचं म्हणलं खरंच खूप अवघड जातं, त्रास एक जातं. हा बाबाला कोणतरी घ्यायला असलं की मला काम करायला खरंच काय वाटत नाही, मी निवांत काम करू शकते. पण ज्यावेळेस ह्याला घ्यायला कोण नसतं ना त्यावेळेस लय लय अवघड होतं.
बाबा हा एक शब्द तेवढा आम्हाला येतो आत्तापर्यंत, बाकीची आमची प्रगती काय नाही आहे. फटके देतो तुला. दरी चिमणी धर. हे ना जर अजिबात असल्या हे जे आहेत ना टॉयज, हे ना अजिबात खेळत नाही. ती मोठी चपलं घाल, किचनमधली भांडी काढ, सगळं चमचा घे, उलातनं घे, असलं लागतं या पोराला. आता हे नवीन छान दुसरी खेळणी काढून दिली होती त्याला बड्डेला आल्यावरती. त्याची हालत बघू शकता काय केले, तुम्हाला दाखवते मी. कालच काढला हे तर एक डोळा काढून टाकलाय लगेच. नाही अगो पोरग बा इकडं कसं चाललंय. अजू बाव करा, बाव करा, बाव बाव कर की बाव, बाव करा, बाव बाव <laughs> बाव. हॅलो करा, हॅलो करा, हॅलो हॅलो. अधिराज वाघमारे आहेत का? हॅलो कर, हॅलो कर की, हॅलो कर. हॅलो कसं करायचं? आता मूड नाही, नाहीतर सगळं येते आम्हाला हॅलो करायला. काय कारण आहे असो. आजचा ब्लॉग म्हणलं काय म्हणतात, थोडंसं गप्पा मारण्यासाठी करूया, कारण नेहमी तेच तेच काय दाखवायचं आहे. म्हणलं राहू दे, आज आपण थोडं बोलूया. खूप दिवस झालं बोललं नाही की असं वाटतं, मग खूप दिवस झालं बोललो नाही. जास्त अंतर नसतं, 2-3 दिवसाचं अंतर असतं, पण असं वाटतं की खूप दिवस झालं आपण बोललो नाही. सो छान म्हणलं आज गप्पा मारूया आपण, बाकी ना काय करता. अधिराज वाघमारे, अधिराज वाघमारे सोबत असले की काय खरं नसतं. केसांची हालत बघू शकता, मी आजच केस धुतलेले आहे संकष्ट असल्यामुळे, आणि आदिराजने ओढून ओढून माझ्या केसांची वाट लावलेली आहे. तुम्ही बघितला तर तो कसा त्रास देतोय. ढिशिक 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 ढिशिक. ह्यावेळेस झालं असं की आमचं महिन्याचं बजेट जे आहे ते ढासळलेलं आहे. आदिराज पप्पा आ असं केले होते ते, एवढं कसं काय झालं? <laughs> तर आमचं बजेट किती होतं, 3-3.5 हजार रुपये या दरम्यान असतं. जास्त वर आमचं जात नाही, कारण एवढं लागत नाही आहे सोडा बाकीचं. पण ह्यावेळेस जरा जास्तच बजेट झालं, वरच्या वर गेलं. <laughs> ते त्याचे आदराच्या पप्पाची रिॲक्शन बघण्यासारखी होती, एवढं कसं काय झालं. तर झालं असं, जे रेग्युलर आपण जे घेतो ते सगळं घेतलं होतं, पण जी वैयक्तिक बाकीची जी शॉपिंग होती ती भरपूर झाली. माझी मशीनची कात्री म्हणा किंवा मग अशा बऱ्याचशाच वस्तू होत्या ते मी घेत नाही, ते ह्यावेळेस मी घेतल्या. सो त्यामुळं जरा असं झालं. म्हणलं ह्यावेळी म्हटलं ठीक आहे, असू दे सोड. त्यांनी काय बोलले नाहीत मला, फक्त त्यांची रिॲक्शन बघण्यासारखी होती.
काय बोलले नाहीत मला एवढे का झाले नाही तर कशासाठी. फक्त त्यांचं एकच मत होतं की आपलं महिन्याला एवढं होतं आणि ह्यावेळेस एवढं कसं काय झालं. तर बाकीचा जो खर्च होता तो तर एक्सटर्नल खर्च जो होता तो वाढला. मशीनची कात्री आणले मी, पण शिवायला मुहूर्त लागलेला नाही आहे अजून. बघूया आता कधी मुहूर्त लागतोय. खरं ब्लाऊज शिवायचं म्हणलं, मशीन काढायचं म्हणलं की आदरेज बघू, सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन हा असतो. मशीनमध्ये चुकून हात घातला तर काय करायचं, प्रॉब्लेम तो होतोय. म्हणून मी मशीन काढायला शक्यतो मागत नाही, कारण हा बाबा असला की काय खरं नाही. मला पाय पुसण्यासुद्धा शिवायचे होतात, त्यासुद्धा मी शिवलेलं नाही. कशाला ड्रेस एखादा काय म्हणजे टीप मारायची म्हणलं तर त्याच्यासाठीही मला मशीन काढता येणं झाले. अक्षरशः माझी मशीन जड झाले मला, कारण मी ते बऱ्याच दिवस झाले यूजच केलेलं नाही. मशीन एक अशी गोष्ट आहे, त्याला जास्त तुम्ही यूज, जेवढा तुम्ही त्याचा जेवढा यूज कराल तेवढी ती छान मस्त टिका. ओ कसं कॅमेरा हलवा लागलाय माझं. डिंगचिका करा, डिंगचिका, डिंगचिका करा. अशा घरामध्ये दिवसभर चालू असतं, दिवसभर. आता कधी झोप येते काय माहीत नाही. सो असू दे, मी तुम्हाला काय सांगतो ते मशीन ही एक अशी वस्तू आहे जिचा जेवढा वापर कराल तेवढी छान मस्त ती राहते, आणि वापर नाही केला तर मग ती काय म्हणतात बंद पडण्याच्या घाईला येते. आता लास्ट टाईम मी त्याला 300 का 400 रुपये घालून ती दुरुस्त करून घेतली होती. त्याचा जो घोडा होता तो खालचा, तर तो बिघडला होता, तो मी जो पार्ट होता तो मशीनचा बदलून घेतला होता. तेव्हा पण त्यांनी मला सांगितलेलं की जेवढी तुम्ही मशीन वापराल तेवढं छान आहे, मशीन वापरत राहा. सो आता मला स्वतःलाच आठवत नाही की लास्ट टाइम मी मशीन कधी काढली असेल. ह्या बाबामुळे मला खरंच काढता येत नाही आदराजमुळे. किती पण माझी इच्छा असू दे, मला लई आता इच्छा व्हायला लागली की एखादा ब्लाऊज स्वतः स्वतंत्र असू दे, पण एखादा ब्लाऊज शिवावं. काय म्हणतात ते मेजरमेंट जे असतात ते मागवलेलं आहे मी, कटिंग ऑनलाईन कटिंग मागवलेलं आहे. तुम्हाला मी लास्ट टाईम दाखवलं होतं ते कटिंग, ते मागवूनसुद्धा मला ब्लाऊज शिवता येणं झालं या आदिराजमुळे, बाकी काही नाही. काय म्हणतात 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला व्हायचा, हात चुकून त्या घातला तर मला केवढ्याला पडेल ते, म्हणून म्हणलं राहू दे. आणि ते कसं ब्लाऊज म्हणलं की कसं शांत डोक्याने शिवायला लागतं, कारण त्याचे कटिंग भरपूर असतं, पार्ट छोटे छोटे असतात, त्यामुळे एकदम शांत डोक्याने शिवावं लागतं ते. काय हे असलं काय तर आवडते आदरेज बाबूला, बघू शकता. असला खेळ तुम्ही कुठे पाहिला असेल का? ही मोठी मोठी चप्पल घालायचं, एकाच एक एकाच एक घालायचं आणि पळायचं आणि तोंडावरती पडायचं. काय माहित हा खेळ आदरेज बाबूला का आवडतोय, मला काय कळत नाही बाबा. ते मोठी मोठी चप्पल घालून तर फिरायचं असते नुसतं का घरभरती. असो, काय खरं नाही. बघूया आता वेळ भेटला तर खरंच मी मशीन काढणार आहे. आदिराज आज मी झोपणार नाही, आदिराज झोपल्यावर जर मशीन काढते, कारण काय होतं माहिती आहे, एवढा दिवस काम करून करून एवढा कंटाळा येतो की आदिराज बाबू मी झोपण्याची वाट बघत असते. आदिराज बाबू कधी झोपते आणि मला कधी एकदा कंबर खाली टेकायला भेटते असं मी वाट बघत असते. पण आज काय म्हणतात नाही, आज मशीन काढावीशी इच्छा झालेली आहे, काढूया आज मशीन, जरा शिलाई काम करूया. बऱ्याच दिवस झालं केलेलं नाही आहे, पण आज करूया. आणि काय आदराजने वाट लावून ठेवली माझ्या केसाची रे बाबा, काय खरं नाही. गेला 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 आदराज गेला, काय खरं नाही बाबा आदराज बाबा बरोबर. व्हिडिओमध्येच पुश केला. आदराज बाबू कुठे गेला बघून आले, हॉलमध्ये आहे तो, इथे बघू शकता. हे काय म्हणतात, मला असं काठपदराच्या साडीवरती वेअर करायला आवडत होतं, छान मस्त वाटत होतं हे. मी मालबा रोडवरून घेतलेलं, ते माझं फेवरेट मंगळसूत्र होतं हे, तुम्हाला मी दाखवलेलं आहे माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण. आणि बघू शकतो तुटलेलं आहे ते, त्याचा काय म्हणतात इथून जो हुक असतो, इथून जो हुक असतो तो तुटलेला आहे. आता एखादा हुक मला दुसऱ्या एकदा घेऊन, हे बघा ही जॉईंट असते दोन्ही, हे तुटलेलं आहे. आता बघूया हे जॉईंट करणार आहे, कारण मला हे मंगळसूत्र खरंच आवडतं. काठपदराच्या साडीवरती खूप छान दिसते हे मंगळसूत्र. सो बघूया आता मी एकदा जॉईंट करते. ह्या या पोरानेच तोडलेलं आहे गळ्यातलं माझं, असं काय तर घेते दाखवते तुम्हाला बघा, सगळं तोडून ठेवते, अहोपणा करते का हाय कसं चाललंय मग मस्ती. जे आहे ते पण आता तोडून टाकणार आहे आदर्श बाबू असं मला वाटायला लागलेलं आहे. काय जॉईन करायला ठेवत नाही असं लक्षणं दिसायला लागल्यात. आदरजमुळे माझं ना कुठलंच कुठलंच काम होईन झाले, नुसतं घरातली कामं आणि आदिराज ह्यातच मी अडकून राहिले असं मला वाटायला लागलेलं आहे. त्याच्या पप्पाला मी सारखं टोपणी मारत असते, पण त्याचे पप्पा म्हणतात अजून थोड्या दिवस थांब, थोड्या दिवसांनी सगळं नॉर्मल व्यवस्थित होईल. तर काय ही खरी गोष्ट आहे, खरी म्हणजे खरी. जेवढी काय म्हणतात लाईफ तुम्ही पोरं व्हायच्या आधी एन्जॉय करू शकत होता, ती पोरं झाल्यावरती सगळी लॉसमध्ये जाते, तुम्ही काही एन्जॉय करत नाही, सगळं अडकून त्यातच राहते आपण, पोरांमध्ये अडकून राहतोय. कुठं जॉब करायचं म्हणलं, कुठं काय करायचं म्हणलं तर काहीच करता येत नाही. ॲटलिस्ट एक 5-6 वर्षाची होऊपर्यंत तरी त्यांना चांगलं कळूपर्यंत तरी आपण काहीच करू शकत नाही. एकदा कळायला लागलं की मग काय नाही. पण आता सध्या तरी काय म्हणतात आदरजला सोडून मी कुठेच जाऊ शकत नाही किंवा काहीच करू शकत नाही. इच्छा असली तरी करू शकत नाही, कारण काय म्हणतात सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, सगळं काही असेल ते परत येऊ शकतं. आदर्श पप्पा पण मला नेहमी हेच सांगत असतात की सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण त्याला तो आत्ता वेळ देणं गरजेचं आहे किंवा त्याच्यासोबत राहणं जे गरजेचं आहे ते परत कधीच येणार नाही बोलतात. तू किती जरी त्याला काय म्हणते हे की इच्छा आहे तुझी झाली नंतर ना तरी पण ते परत येऊ शकणार नाही, कारण त्याचं लहान आता बालपण जे आहे ते परत आपण कधीच एन्जॉय करू शकणार नाही त्याच्याबरोबरवरती. सो त्याच्या पप्पांचं एकच म्हणणं असतं की जो काय तुला वेळ भेटेल तो आदरेजला दे, त्याच्यासोबत वेळ घालव. जेवढा काय म्हणतात मी नाही माझ्या कामात मी व्यस्त असते, पण आदरेचे पप्पा आल्या आल्या कामावरनं त्याला घेऊन बसतात. कारण त्यांना काय म्हणतात त्यांना कधी कधी असं म्हणजे तो आदरेज झोपला असेल, त्याने तसेच कामाला गेलं असलं तर कधी कधी कामावरनं जेवणासाठी लवकर येतात की मी आज आदरेजला बघितलं नाही, मला बघू वाटायला लागलं त्याला, म्हणून येतात ते. आणि आम्हाला सोडून काय म्हणतात जास्तीत जास्त ते एक 8 दिवस राहू शकतात. 8 दिवस झाले की लगेच येतात पळत न्यायला, चला <laughs> राहू वाटत नाही, आदराची आठवण येते.
आदराची खरंच सगळ्यांना इतकी सवय झालेली आहे ना, भरपूर सवय झालेली आहे आदराची सगळ्यांना. आधुडीनं आमच्या घरात सगळ्यांना वेड वेड लावून ठेवलेलं आहे. बोलणार कधी आहे काय माहीत आदराज आमचा. त्याच्या लास्ट टाईम ती काय म्हणतात त्याची विराज काका आहेत, तुम्हाला दाखवते मी एकदा, पण व्हिडिओमध्ये असतात ते माझ्या, एकदा दाखवते तुम्हाला. त्यांनी काय म्हणतात, मी आदराच्या वेळेस प्रेग्नंट होते ना तेव्हा सांगितलं होतं, तुम्ही शुक्रवारचंच डिलिव्हरी होणार, शुक्रवारची डिलिव्हरी आणि तुम्हाला मुलगाच होणार असं सांगितलं होतं. मी म्हणलं काहीतरी सांगते सर मी, असं थोडी ना असते ते, काय आपल्या हातात असते काय बघा म्हणले. मग आदराच्या वेळेस एक शुक्रवार असाच गेला. मला म्हणले आता ह्या शुक्रवारी पुढच्या शुक्रवारी होत आहे की नाही बघा. आणि झालं तसंच, काय म्हणतात त्यांनी सांगितलेलं तसंच झालं. मी गेले होते ॲक्च्युली गुरुवारी गेले होते मी दवाखान्यात सकाळचा 11 वाजता, पण तेव्हा मला एवढं काय त्रास नव्हता. नंतर न काय म्हणतात 12 वाजल्यानंतर ना 12 वाजेपर्यंत पण सगळ्यांनी वाट बघितली, खूप वाट बघितली, तेव्हा पण नाही झाली. त्यानंतर दुसरा दिवस लागला शुक्रवार, तेव्हा तारीख होती 10. मी 9 तारखेला गेले होते, 10 तारखेला शुक्रवार होता. आणि तेव्हा पण आदराचे पप्पा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, ते इकडं आले होते माझ्यासोबत आणि तरी पण ते कॉन्टॅक्टमध्ये होते. तरी ते म्हणले, भाऊजी काय म्हणले, आत्ता नाही 12 वाजता नाही तर पहाटे होतात का नाही बघ डिलिव्हरी, पहाटेच होणार. आणि तेव्हा पण तसं खरं झालं, मी पहाटेचेच झाले, 5-5:30 वाजता आदराच्या वेळेस मी डिलिव्हरी झालेली आहे आणि मुलगा झाला आणि तो वार पण शुक्रवारच होता. सगळं खरं झालेलं आहे. त्यांनी जेवढं सांगितले ना आदराच्या बाबतीत तेवढं सगळं खरं झालं. त्यांना आता मी सारखं पाठीमागे लागले, कधी बोलणार सांगा, सगळं खरं झालं हे पण खरं होते, कधी बोलणार सांगा. त्यांनी म्हणतात तो अजून तर काय बोलणार नाही, आता कधी बोलतोय काय माहीत बाबा. बोलायचं तेवढं बाकी सोडलेलं आहे, बाकी सगळं त्याला कळतं, काय हवं आहे काय नको सगळं कळतं, काय खायचं आहे काय नाही खायचं आहे सगळं सगळं. असं चला आपण जेवढा गप्पा मारू तेवढा कमीच आहे. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.